अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ व मित्र संघटनेच्या वतीने शिक्षक नेते चंद्रकांत दामेकर यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष देविदास बसवदे, उद्घाटक खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. संघटनेच्या वतीने चंद्रकांत दामेकर यांचा सपत्नीक चंद्रकांत मेकाले यांनी शब्दबद्ध केलेले मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संतोष कदम तसेच सूत्रसंचालन गंगाधर सावळे यांनी केले.
संघ मुंबई या ठिकाणी काम करत असताना राज्यावर माझ्यासोबत काम करणारा आमचा कार्यकर्ता चंद्रकांत केशवराव दामेकर यांनी गेल्या 39 वर्षे सेवा केल्यानंतर आज त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम अतिशय संघटनेच्या माध्यमातून एक सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर या भागातील आदरणीय लोकप्रिय आमदार बालाजीरावजी कल्याणकर सर, त्यावेळेस माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष दिलीपरावजी बेटमोगरेकर, माजी शिक्षण सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री DP Sawant साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि या ठिकाणी उपस्थिती तसेच त्यांचे सगळे पाहुणे मंडळी आणि शिक्षक चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि शिक्षक संघटनेचे सर्व सदस्य या कार्यक्रमास उपस्थित होते. दामेकर सरांनी जी सेवा केलेली आहे, त्यांनी ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम, त्यांच्या अनेक मुलं वेगवेगळ्या हुद्द्यावर बाहेर प्रदेशामध्ये डॉक्टर, इंजिनियर या मोठमोठ्या म्हणजे हुद्द्यावर काम करत आहेत. त्यांना आनंद आहे, कारण शिक्षक म्हणल्यानंतर की आपली ही पिढी घडवणारे असतो आणि त्यामुळं आपल्या विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊन ही विद्यार्थी घडवण्याचं काम सातत्याने त्यांनी केलं. त्याचबरोबर त्यांनी चळवळीमध्ये सुद्धा तेवढंच योगदान देऊन शिक्षकांच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यासाठी सुद्धा वेगवेगळे आंदोलन असेल, धरणे असतील, मग ती जुनी पेन्शन योजना असेल, वेगवेगळ्या धोरणा म्हणजे आंदोलनामध्ये सुद्धा सक्रिय सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. यापुढे सुद्धा सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आमच्याकडं सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचं आपल्याला दालन आहे आणि त्या माध्यमातून या जे सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या ज्या काही अडचणी असतील तेही काम करण्याची भूमिका या दामेकर सरांच्या माध्यमातून पुढे घडावं हीच त्यांना आजच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
मी चंद्रकांत केशवराव दामेकर, पूर्व केंद्रप्रमुख, येळेगाव संकुल, तालुका अर्धापूर, तसेच राज्य शिक्षक नेता, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ.
आज 37 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर माझी आज सेवानिवृत्ती झालेली आहे आणि उर्वरित आयुष्य खऱ्या अर्थाने समाजातील जे काही वंचित घटक आहेत, समाजाच्या ज्या काही राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं प्रश्न आहेत किंवा पर्यावरणाचा प्रश्न आहे, सेंद्रिय शेतीचा प्रश्न आहे, आज व्यसनाधीनतेचा प्रश्न आहे, या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये पेन्शन जे काही शासनाचं टॅक्समधून समाजाच्या मिळते, माझं उत्तरदायित्व आहे की या समाजासाठी यापुढचं योगदान माझं राहणार आहे. ज्याला ज्याला गरज माझी असेल त्याच्यासाठी मी सदैव तत्पर असेल. हा देश महान घडवण्यासाठी जी काही समजा खारीचा वाटा मला उचलण्याची संधी मिळेल तर त्या ठिकाणी मी निश्चितपणाने माझी भूमिका मांडेल. मी परिवर्तनवादी पुरोगामी विचाराचा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, म्हणून वंचित घटकासाठी अव्याहतपणे काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझ्या 35 वर्षाच्या कालखंडामध्ये मी महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभेचा राज्य कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड रत्नागिरीच्या फार मोठ्या व्यासपीठावर झाली. विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर हे त्या विचारपीठाचे अध्यक्ष होते आणि तमाम महाराष्ट्रातून आलेल्या 25,000 लोकांमधून अगदी मतदानाच्या माध्यमातून सांगलीच्या एका कदम नावाच्या प्रस्थापित व्यक्तीच्या विरोधात मी एक OBCचा सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी बहुमताने निवडून आलो. माझ्यातली गुणवत्ता किंवा काम करण्याची पद्धत, कार्यकर्ते माझ्यासोबतचे याचा परिणाम झाल्यामुळे राज्य कार्य अध्यक्ष म्हणून माझी अगदी तरुण वयात निवड झाल्यानंतर मला खूप मोठा आनंद झाला. तो क्षण मी कधीच विसरू शकणार नाही. निश्चितपणाने या सगळ्या गोष्टी करत असताना आपण जसं म्हणताय तसं मी माझ्या कुटुंबासाठी बऱ्यापैकी म्हणजे वेळ देऊ शकलो नाही, परंतु एक भगवद्गीतेचं एक म्हणजे हे आहे सुभाषित की बाबा जर समजा आपण सत्कर्मासाठी वेळ दिला तर निसर्ग तुमच्यासाठी काळजी घेतो. म्हणून मी जरी समजा फारसा वेळ दिला नसला तरी माझ्या अपत्य जे आहेत तिन्ही चांगल्या पद्धतीने शिकलेले आहेत. माझी मोठी मुलगी सौंदर्या अमोल कळसकर ही इंजिनियर आहे, माझे जावई पण इंजिनियर आहेत आणि अतिशय चांगल्या कंपनीमध्ये ते काम करतात. माझी दुसरी मुलगीसुद्धा डॉक्टर सौंदर्या ही सुद्धा PG करते आता. आणि माझा एक लहान मुलगा सत्यजित चंद्रकांत दामेकर हा सुद्धा अर्थातच या ठिकाणी HGGSमध्ये द्वितीय वर्षामध्ये सिव्हिलच्या वर्गात शिकतो, तो सुद्धा खूप चांगल्या मार्गाने पुढे जात आहे. म्हणून मला असं वाटते की माझे सत्कर्मच हे माझ्या मुलांना आणि माझ्या कुटुंबाला तारतील. म्हणून मी फक्त संस्कार दिलेत, बाकी सगळं जे काही आहे ते मुलांनी पाहावं, मी या मताचा आहे.